सध्या नगर जिल्ह्याच्या राजकारणात एकाच कुटुंबाची चर्चा आहे, ती म्हणजे विखे. दक्षिणेत जा नाहीतर उत्तरेत जा, तुम्हाला कोठे ना कुठे विखे पिता पुत्रांचे कार्यक्रम दिसतीलच. विखेंच्या बातम्यांशिवाय पत्रकारिताही पूर्ण होत नाही. वर्तमानपत्रे असो, चॅनल्स असो किंवा थेट छोटे मोठे पोर्टल असो, विखेंच्या बातम्या दिसतातच. बरं, बातम्या दिसतात म्हणजे जिल्ह्यातील कोणत्या ना कोणत्या गावात विखेंचा कार्यक्रम, बैठका, मेळावा असतोच, तोच पत्रकारांकडून कव्हर केला जातो. पाच सहा वर्षांपूर्वी विखे कुटुंब भाजपात आले. या काळात अनेकदा राजकारण बदललं, परंतु आता माजी खासदार सुजय विखे पाटलांनी असं काही राजकारण सेट केलंय की पुढची किमान वीस वर्षे शिर्डी विधानसभा मतदारसंघात विखेंना पराभूत करणं शक्य दिसत नाही. सुजय विखेंचं नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं perfect analysis. Doctor Sujay Vikhe Patil यांचा नगर दक्षिण लोकसभेत पराभव झाला. विखेंचाही पराभव होऊ शकतो या गोष्टीवर त्यावेळी शिक्कामोर्तब झाले. विखेंचा पराभव होईल ही अपेक्षा अगदी विरोधकांनाही नव्हती, परंतु विद्यमान खासदार असलेले सुजय विखे पाटील पराभूत झाले. त्यानंतर लगेचच विधानसभेच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकीतही शिर्डी विधानसभा मतदारसंघातून ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा पराभव होईल अशा चर्चा सुरू झाल्या. लोकसभेत विखेंचा पराभव झाल्यानंतर विरोधकांचे मनोधैर्य वाढले आणि आता शिर्डी विधानसभेतही बदल घडेल अशा चर्चांना उधाण आले. राधाकृष्ण विखे पाटलांविरोधात काँग्रेस, राष्ट्रवादीचा शरद पवार गट व शिवसेनेच्या ठाकरे गटाने कट्टर विखे विरोधक असणाऱ्या प्रभावती घोगरेंना तिकीट दिले. व्यूहरचना आखल्या गेल्या. विखेंचे विरोधक असलेल्या भाजपच्याच डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी अपक्ष मैदानात उतरत विखेंसमोरील अडचणी वाढवल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मध्यस्थितीही त्यावेळी कामी आली नाही. परंतु ही निवडणूक राधाकृष्ण विखेंनी परफेक्ट नियोजन करत जिंकली. खरं तर मंत्री राधाकृष्ण विखेंच्या विजयात माजी खासदार सुजय विखेंचा सिंहाचा वाटा राहिला, कारण सुजय विखेंनी लोकसभेतील पराभवानंतर स्वतःत बदल केला. विखे कुटुंबाची राजकारणाची स्ट्रॅटेजी बदलली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरच्या दोन तीन महिन्यात सुजय विखेंनी पायाला भिंगरी बांधून असं काही काम केलं की फक्त वडिलांचा विजयच नाही तर विरोधकांचा पराभवही करून दाखवला. संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, राहुरीत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, नेवाशात माजी मंत्री शंकरराव गडाख, पारनेरमध्ये खासदार पत्नी राणी लंके, श्रीगोंद्यात नागवडे जगताप, पाथर्डीत ढाकणे घुले या सगळ्या विखे विरोधकांचा सुपडा साफ झाला. या सगळ्या मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराच्या विजयात विखे गटाचा विशेष प्रभाव राहिला. सुजय विखेंनी आपल्या पराभवाचा चुनचुनके बदला घेतला असं विधानसभा निकालानंतर सांगितलं गेलं. आता येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. त्या निवडणुकांपूर्वी विखेंनी आपली तयारी पुन्हा सुरू केली आहे. लोकसभेतील पराभवानंतर डॉक्टर सुजय विखे एकही दिवस स्वस्थ बसलेले दिसले नाहीत.
लोकसभेतील पराभवानंतर नगर जिल्ह्यात झालेल्या प्रत्येक निवडणुकीत विखेंनी आपलं उपद्रव मूल्य दाखवून दिलं. राहुरी कारखाना निवडणूक असेल किंवा थेट पारनेर दूध संघाची निवडणूक असेल, विखेंनी आपल्या विरोधकांना त्यांची जागा दाखवून दिली. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी विखेंनी संगमनेर, पारनेर या महत्त्वाच्या मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय. त्यापूर्वी राहता तालुक्यात पुढची वीस वर्षे सत्ता कायम ठेवण्याच्या दृष्टीने विखेंनी केलेले प्लॅन विशेष चर्चेत येतोय. दोन दिवसांपूर्वी राहता शहरात झालेल्या घरकुल वाटपाच्या कार्यक्रमात विखेंनी केलेले भाषण सध्या चांगले चर्चेत आलेले आहे. राहता शहरात दोन दिवसांपूर्वी अठ्ठेचाळीस कुटुंबांना घरकुले वाटपाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात विखेंनी आपल्या नव्या स्ट्रॅटेजीची झलक सांगितली. सावळी विहीर खुर्द व बुद्रुक येथे सुमारे पाचशे घरकुले वाटप, त्यानंतर शिर्डीत घरकुले वाटप, आता राहत्यातील घरकुले वाटप, सुमारे अडीच हजार महिला बचत गटांना साहित्य वाटप, प्रत्येक गावात पोहोचलेले निळवंड्याचे पाणी, रस्ते, पाणी, वीज यासारख्या सुविधा, शिवाय पुढील दोन महिन्यात होणारा पंडित प्रदीप मिश्रा यांचा शिवपुराण कथेचा कार्यक्रम, अशी सगळी प्लॅनिंग सांगत विखेंनी राहता तालुक्याचा विकास प्लॅन सांगितला. शिवाय विखेंच्या जवळ असणाऱ्या ठराविक कार्यकर्त्यांची मक्तेदारी मोडून काढण्याचा संकल्पही केला. राहता शहरातील प्रत्येक घरातील कार्यकर्ता हा माझ्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा एखादा नगरसेवक किंवा नगराध्यक्ष आहे, हे सांगताना विखेंनी नवे कार्यकर्ते तयार करण्याचा प्लॅन सांगितला. डॉक्टर सुजय विखेंनी राहता शिर्डी या हक्काच्या मतदारसंघात असं काही नियोजन केलंय की लोकांना पुढची वीस पंचवीस वर्षे विखेंशिवाय पर्याय राहणार नाही असं सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.